एक महत्वाची बातमी समोर येते. पुण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विरोधात कसबेचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आंदोलन केलंय. सोबतच 50 खोके एकदम ओके अशा प्रकारची घोषणाबाजी देखील धंगेकर यांच्याकडून आंदोलनात करण्यात आली आहे. पुणे कल्याणीनगरमध्ये पोर्श कार अपघात झाल्यापासून आमदार रवींद्र धंगेकर हे वेगळ्याच व्यक्तीचे रक्तचाचणी झाल्याचा आरोप करत होते. सोबतच धंगेकर यांच्याकडून अशा प्रकारचे आरोप देखील करण्यात आले की ज्या पद्धतीने पबला संरक्षण दिले जाते त्यामुळेच अशा गोष्टी घडल्या जात आहेत. पाहूयात आणखी काय म्हणालेत रवींद्र धंगेकर.
मला असं वाटतंय की याच्यासाठी चाललंय का हे सगळं? हे कशासाठी चाललेलं आहे? तर आम्हाला हे जरा दाखवावं लागेल, सांगावं लागेल.
लेट नाईट म्हणून तुम्हाला 1 लाख रुपये हप्ता मिळतो. सगळ्या याची यादी तुम्हाला देतो. नाही नाही, मी वाचून घ्या, तुम्ही नंतर सांगा. तो माफी आहे. हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्हाला जे तुम्हाला लय समजतं का? होय हा, तुम्ही त्याची यादी माझ्याकडे.
टेबलला ठेव ना सर, बूम ठेवू का टेबलला बूम?
एक आमदार म्हणून बोलतोय.
आवाज येईल ना? ठेवू का? ठेव.
तुम्ही काय स्वतःला शहाणे समजता का?
एकच मिनिट द्या इकडे, इकडे द्या सर.
उद्ध्वस्त केलं पुणे तुम्ही.
सर सोडा सर, बूम.
तुम्हाला लाज कशी वाटत नाही? बरं म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
ज्या डॉक्टरांना रात्री अटक झालेली आहे अजय तावरे, याच अजय तावरेंना आम्ही ड्रग्ज प्रकरणामध्ये जे ललित पाटीलचं प्रकरण झालं होतं तेव्हा ललित पाटीलला आरोपी असताना, गुन्हेगार असतानाही ससूनमधून कोण आतून बाहेर जाऊ देतं, पुन्हा आत येऊ देतं, या सगळ्यांच्या संबंधाने इन्चार्ज असणाऱ्या अजय तावरेला अटक करा, सस्पेन्शन करा असं म्हणत होतो. आता अजय तावरेला ज्या पद्धतीने अटक केलेली आहे, फक्त आणि फक्त एक सॅम्पल चुकीचं दिलंय म्हणून, मला असं वाटतं मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या गळ्यातली हड्डी जेव्हा अडकते असं वाटतंय त्यावेळेला ठरवून आपल्यापर्यंत प्रकरण पोहोचू नये म्हणून अजय तावरेपर्यंत ते प्रकरण थोपवून धरण्याचा प्रयत्न केला जातोय, जो अत्यंत चुकीचा आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या हिट अँड रन प्रकरणामध्ये गाडी एखादा माणूस दारू पिऊन चालवतोय, रात्री चालवतोय, रात्री त्याला दारू मिळते ती पब मध्ये मिळते. मुळात पब एका विहित वेळेनंतर चालू का राहतो? एक्साईज अधिकाऱ्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय पब इतक्या रात्रीपर्यंत चालू राहतात का? काल विद्यापीठामध्ये गांजा सापडला, कुठून सापडतो? पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्जचे साठे सापडतात, एक्साईज ऑफिसर काय करतात? आणि या सगळ्यांच्या मध्ये शंभूराज देसाईंच्या नावाने हा जो खोका आणलेला आहे, हे कोण आहेत लोक?
दाखवा जरा, दाखवा जरा, खोका दाखवा, खोका दाखवा जरा, खोका.
हा खोका बघा जरा एकदा काय आहे ते, हे जरा जरा खोका एकदा दाखवा जरा.
वा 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 वा. 50.
हा बघा खोका काय आहे.
काय आहे, कशासाठी चाललेलं आहे हे सगळं? जर इथे तुम्ही जर तरुणाईंच्या जीवाशी खेळत असाल, पुणे विद्यापीठामध्ये गांजा सापडतो. आज ज्या विद्यार्थ्यांना भविष्य घडवायचंय, हा देश ज्यांच्या अंगा खांद्यावर उद्या उभा राहणार आहे, त्या देशाच्या भवितव्याला जर पोखरून काढलं जात असेल ड्रग्जमुळे आणि गांजामुळे, आणि एक्साइज ऑफिसर असणारे लोक, एक्साइजचं खातं चालवणारे मिनिस्टर, या सगळ्यांमध्ये फक्त पोलीस डिपार्टमेंट नाही, तर मला असं वाटतंय की याच्यासाठी चाललंय का हे सगळं?
एकच फोटो आहे.
हे कशासाठी चाललेलं आहे? तर मग आम्हाला हे जरा दाखवावं लागेल, सांगावं लागेल की मुळात विद्यापीठाच्या परिसरात ड्रग्ज सापडतो ललित पाटीलच्या प्रकरणात, तेव्हाच अजय तावरेला अटक झाली असती तर काय बिघडलं असतं?
ए यार जाऊ दे, तुला काय करायचं ते पैसे कुठे? अ अरे अबा, दादा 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 पैसे खाली घे.
अजूनही वेळ गेली नाही. संजीव ठाकूर कुणाच्या आशीर्वादाने बाहेर आहे ते सांगावं आणि सगळ्याच मिनिस्टरांनी याची उत्तरं दिली पाहिजेत.
अरे
रवी भाऊ, हसन मुश्रीफांनी आव्हान केलेलं आहे, तुम्हाला चॅलेंज केलं की 2 दिवसात तुम्ही माफी मागा, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. ससून प्रकरणात तुम्ही जे आरोप केले ते.
त्यांनी माफी मागितली पाहिजे पुणेकरांची. जे डॉक्टर रक्त पितात पुणेकरांचे, त्यांची काळजी घेण्यासाठी मला काय माफी मागणे, मी माफी
ह्या फेऱ्या कमी कराव्यात. दरवेळेला जो कुणी पुणेकरांच्या आरोग्याबद्दल बोलतो, जो कुणी महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या भवितव्याबद्दल विचार करतो आणि अत्यंत निस्पृहपणे लढा देतो, त्याचा आवाज दाबण्यासाठी आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा करू, आम्ही तुम्हाला गुन्हा दाखल करू, आम्ही तुम्हाला धमक्या देऊ. काय धमक्या द्यायच्या त्या द्या, काय गुन्हे दाखल करायचे ते करा. जर इथे आम्ही जर एखाद्या इथल्या तरुणाईच्या भविष्यासाठी जर आम्ही जीव पणाला लावत असू आणि जर याच्यामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले असतील तर फक्र आहे, आम्ही त्याचा अभिमान बाळगतो.
चला.
ठीक आहे.
पण पुणे विद्यापीठातल्या गांजाचं काय करायचं आणि त्याला जबाबदार कुणाला धरायचं का मोकाटपणे? आज घडीला विश्रांतवाडी आणि विमाननगर परिसर उडता पंजाब सारखी त्याची अवस्था झाली.
हे काँग्रेसचे काल काय NSIच्या अध्यक्षावरती कारवाई झाली.
कल्याणी नगर मधले पब कमी, एवढे पब आता विमाननगर परिसरात झाले, याला जबाबदार कोण आहे याची उत्तरं द्यावीत. एक्साइज काय करते हे सांगावं त्यांनी.
कलेक्टर कचेरी असेल, एक्साईजचं ऑफिस असेल, यांनी ज्या पद्धतीने पबला संरक्षण दिलंय त्याच्यामुळे ज्या सगळ्या गोष्टी घडल्या जातात, ही पाकिट संस्कृती संपली पाहिजे हे आमचं मत आहे.
इकडे पण आहेत. इकडे इकडे.
त्या ठिकाणी आमचे मोहनदादा असतील, सुषमाताई असतील, गजाभाऊ थरकुडे असतील, हे सर्व पदाधिकारी आज आम्ही एक्साईजच्या अधिकाऱ्यांना भेटायला आलोय.
मंत्री महोदयांसाठी तुम्ही आरोप केलेत काही मंत्री महोदयांवर.
अजय तावरे ज्या पद्धतीनं ह्या ससूनमध्ये कारभार करत होते गेली वर्षभर, मी सातत्यानं डॉक्टर संजीव ठाकूरांना अटक करा ही मागणी करत असताना उलट हसन मुश्रीफ साहेबांनी अजित आपला तो अजय तावरेला ज्या पद्धतीने त्या खुर्चीवर बसवलं आणि अजय तावरेने नुसतंच हे प्रकरण आहे तर ससूनमधल्या अनेक प्रकरणामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून अनेक रिपोर्ट बदलल्याचा संशय पुणेकरांना होता, मला होता.
ससूनच्या डीनची
पण आज सिद्ध झालं की अजय तावरेंना अटक झाली. म्हणजे ह्याचाच अर्थ की या ससूनमध्ये बी काळा बाजार चालू होता. आज आम्ही राजपूत साहेबांकडे चाललोय, ते खोके सरकार आहे, त्यांच्या मंत्र्यांना हे पैसे पाठवतात.
खोके खोके घेऊन आलात, खोके पैसे घेऊन आलात.
आज आम्ही या निमित्ताने पैसे पाठवतो.
सुषमाताई येत नाहीत, हे खोके आणि पैसे आणलेत.
मुश्रीफांनी राजीनामा द्यावा. त्यांनी अजय तावरेंना ज्या पद्धतीने त्या खुर्चीवर बसवलं, त्यांना संरक्षण दिलं आणि हसन मुश्रीफांना वर्षभरामध्ये पुणेकरांची तळमळ आणि पुणेकर बरोबर हे कळत नव्हतं, आज त्यांनी राजीनामा दिला.
काय मागणी करता तुम्ही मंत्री महोदयांसाठी जे आरोप करताय तुम्ही?
त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? राजीनाम्याची मागणी करताय का?
हसन मुश्रीफांनी ह्याच्यामध्ये राजीनामा दिला.
अच्छा.